मंगरूळपीर येथे बिफ व्यापार बंद. कुरेशी समाजाची गुरांची खरेदी विक्री बंद. बिफ व्यवसायाशी संबंधित कंपन्या होणार बंद. अनेक कुटुंबांवर उपासमारीची येणार पाळी. महाराष्ट्र राज्य कुरेशी संघर्ष समिती मंगरुळपीर शहर अध्यक्ष जमील कुरेशी यांचे नेतृत्वात दिले निवेदन. दिनांक 28 जुलै 2025 सोमवार रोजी मंगरुळपीर येथील कुरेशी समाजाच्या व्यापारांवर अडथळा व अन्यायाच्या विरोधात आजरोजी विविध मागण्यांचे निवेदन शीतल बंडगर, तहसीलदार मंगरुळपीर व ठाणेदार यांचे मार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मुख्य सचिव मंत्रालय मुंबई, कृषी मंत्री, पशुधन मंत्री महाराष्ट्र राज्य तसेच अध्यक्ष व सचिव अल्पसंख्याक आयोग मुंबई यांना निवेदन शेकडो कुरेशी बांधवांच्या सहयांचे दिले. निवेदनात जातीय आधारित अत्याचार, बेकायदेशीर एफआयआर, गोशाळांमधून गुरांची चोरी आणि विक्री आणि पोलीस आणि गोरक्षकांकडून होणारा छळ, ज्यामुळे समुदायावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर आणि प्रतिष्ठेच्या अशा विविध समस्या निर्माण झाल्याने कुरेशी समाजांवर अन्याय होत आहे. या समस्या सोडवण्यासाठी सरकारने त्वरित निर्णय घ्यावा. निवेदनात देशातील बीफ व्यवसायासह अनेक कंपन्याचे भविष्य धोक्यात येणार असून बीफ व्यवसायांवर अवलंबून असलेल्या कुटुंबांवर उपासमारीची पाळी येणार असल्याचे शहर अध्यक्ष जमील कुरेशी यांनी सांगितले असून राज्यव्यापी संवैधानिक मार्गाने आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य कुरेशी संघर्ष समिती मंगरुळपीर शहर अध्यक्ष जमील कुरेशी, माजी नगरसेवक यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले.